तुका म्हणे बाजाराची सर्व
चला मित्रांनो, आज आपण गणपतीच्या आरतीला चाललो एक जोडीदाराच्या इकडं.
तुका म्हणे बाजाराची सर्व सुख पाहे राती मुखावरी तुषार गळा काश पितांबर
चला इथून पहा, इकडून रस्ते. आज पाऊस भरपूर झालाय बघा, आज लय पाऊस झालाय. आज आपण गणपतीच्या आरतीला चालत आहे.
तुषार गळा काश पितांबर
बघा मोकार पाऊस झालाय आज.
तुषार गळा काश पितांबर.
ह्या वाटाणा इकडं असं वाटाणा जावं लागत आहे, रस्ता नाही काही नाही. चला आता ते घर दिसतंय ना तिकडं जायचं आपल्याला. पहा आज लय पाऊस झालाय मित्रांनो. आज रतनवाडीमध्ये मोकार पाऊस आहे, भरपूर पाऊस चालाय. आता थोड्याच वेळात येईल त्या. चला मग आता पुढं जाऊ. इकडून वर चढायला लागत आहे आपल्याला, असा ह्या बांधा बांधाना जावं लागेल. पावसामुळं आज जरा लेटच आरती झाली, त्याच्यामुळं मग थोडा उशीर झाला. इकडे बघा, इकडं वर चालायचं आता त्या बांधानावर बांधे. चला जाऊ आपण आता, थोड्याच वेळात येईल आता त्या जोडीदार येऊन थांबेल ती. आता पोहोचलोय आपण, थोड्या दोन मिनिटात आता पोहोचणार आहे. सखाराम महाराज आहे ती आमच्या गावचं. आता थोड्याच वेळात आरती होणार आहे आमच्या गणपतीची. आमचे महाराज सकाळपासून ओरडत होते लय, त्याच्यामुळं मग आज थोडा टाईमच झालाय, टाईमच झाला आज थोडा. हे बघा आज आता आपण गणपतीपाशी पोहोचलोय. आता थोड्याच वेळात आरती होईल मित्रांनो. आज थोडा आरतीला टाईमच झाला. गणपती बाप्पा मोरया. चला आता थोड्या वेळात आरती होईल, तोवर थांबूया.